उत्सव हा साजरा केला. तर ह्या कार्यक्रम ह्या कार्यक्रमाचे आयोजक माजी सरपंच सीमाताई घनवटे होते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम झाले. काय
मी सौ सीमा नारायण घनवटे, वागलगावची माजी सरपंच आहे. आणि आज जो कार्यक्रम अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त त्यांचा जन्मोत्सव आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा केला. देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा चौंडी येथे त्यांच्या जन्मस्थळी अहिल्यादेवीचा ज त्रिशताब्दी दिन खूप छान मोठ्या थाटामाटात आणि आनंदात उत्सव हा साजरा केला. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा आज सर्व महिलांमध्ये आज या ठिकाणी सर्व स्तरावरील महिला या ठिकाणी त्यांचा आम्ही आदर सत्कार केला आणि महिलांना एकच संदेश दिला की सर्व महिलांनी चूल मूल न सांभाळता सर्व स्तरावरील महिलांनी आपला कार्याचा ठसा हा उमट उमटला पाहिजे. म्हणून महिलांना एवढा संदेश देऊ इच्छिते की त्यांनी चूल न मूल सांभाळता सर्व कार्यात कार्यात कार्यरत राहावं एवढंच.
ताई, मला एक बोलायचं आहे की तुम्ही आहे ना भरपूर ह्या महिलांना नगरपालिकेतील प्रत्येक कामगार असतील, काही त्यांना समाजसेवक असतील, काही त्यांना काय प्रेरणा देतात?
अहिल्यादेवी होळकरांनी तसंच कोणत्याच जाती धर्मामध्ये त्यांनी भेदभाव केला नाही. त्याच पद्धतीने त्यांचाच वारसा चालवण्यासाठी आम्ही त्यांचाच जो संदेश अहिल्यादेवीने जो संदेश दिला होता त्या काळी तो संदेश आम्ही आतापर्यंत सुद्धा चालवत आहे. त्याच पद्धतीने की प्रत्येक क्षेत्रामधील महिला की तिचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि आम्ही आज जो सत्कार यथोचित महिलांचा सत्कार केला त्या महिला प्रत्येक क्षेत्रातल्या होत्या आणि प्रत्येक समाजातली महिला होती. महिलांचा सत्कार झालाच पाहिजे आणि महिला ह्या चांगले कार्य करतात, त्याच त्याच पद्धतीने त्यांचा सत्कार झाला.
आज तुम्ही एक महिलांना एक उत्कृष्ट म्हणजे त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे एक पाठबळ वाढवलं आहे की पुढील त्यांना हे कार्य करण्याची, म्हणजे पुढील त्यांना कामं करण्याची, तर त्या महिलांसाठी काय सांगाल?
हो आहे. त्या महिलांसाठी सांगणं म्हणजे त्यांनी चांगलं कार्य करावं. आज ज्या महिलांचा सत्कार झाला त्यांना मी शुभेच्छा देते आणि ज्या महिलांचा सत्कार झाला नाही त्यांना सुद्धा शुभेच्छा देते की त्यांनी सुद्धा चांगलं त्या त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं कार्य करावं. आणि आमच्या हातून अहिल्यादेवीच्या ज जयंतीनिमित्त त्यांनी सुद्धा आमच्या हातून यथोचित त्यांचा सत्कार करून घ्यावा एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
पाहिलं तुम्ही अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त गंगाखेड नगरीमध्ये जे कार्यक्रम आज आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांचा मोठ्या प्रमाणात सत्कार आयोजित केला होता, जे भाषणामधून काही व्याख्यानकारांनी सांगितलं की ही जयंती महिलांची महिलांनी साजरी केली पाहिजे. त्याच पद्धतीनं माजी सरपंच सीमाताई घनवटे यांनी पुढाकार घेऊन सर्व महिलांना या पंचक्रोशीतील इथं जमून त्यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून हा कार्यक्रम पार पाडला. मी महादेव नरोटे.